maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मोहननगर येथील श्री साईनाथ तरुण मंडळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पेटाऱ्यातून सुटकेचा देखावा सादर. डरकाळी वाघाची आग्र्याच्या सुटकेच्या थराराची. मोहननगर येथील श्री साईनाथ तरुण मंडळातर्फे यंदाच्या गणेशोत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा कैदेतून पेटाऱ्यातून सुटकेचा धगधगता इतिहास देखाव्यातून सादर करण्यात आला. महाराजांच्या बुद्धिमत्ता, पराक्रम, स्वराज्य स्थापनेची जिद्द यांचा प्रत्यय या देखाव्यातून प्रेक्षकांना आला. उपस्थितांनी छत्रपतींच्या शौर्याला दणदणीत जयघोष करत दाद दिली. हा देखावा ऐतिहासिक मंडळाच्या सामाजिक ऐतिहासिक जाणीवेचा ठसा उमटवणारा ठरलेला असून भावी पिढीसाठी प्रेरणादायी ठरतो आहे.
खरं तर मोहननगर येथील श्री साईनाथ तरुण मंडळ आहे. या तरुण मंडळाने आपण जर बघितलं तर आग्र्यातून छत्रपती शिवाजी महाराज यांनी कशी सुटका केली होती हा जिवंत देखावा जो आहे तो या ठिकाणी सादर करण्यात येत आहे. आणि आपण जर बघितलं तर काही तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीला हा देखावा देखाव्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे काही कार्य आहे ते तरुण पिढीला कळावं यासाठी हा जिवंत देखावा जो आहे तो या श्री साई तरुण मित्र मंडळाने सादर केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपल्यासोबत मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत किती वर्षापासून तुम्ही ही मंडळाची स्थापना केली आहे, कितवं वर्षे आणि या आज या देखावा तुम्ही सादर करताय, या मागची भावना काय आहे तुमची?
श्री साईनाथ तरुण मंडळाचं हे पन्नासावं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सव वर्ष आहे. आणि मो सुवर्ण महोत्सवी वर्षात आम्ही एक संकल्पना केलेली आहे की यंदाचा जो गणेशोत्सव हा समाजोत्सव म्हणून आपण साजरा करावा. तर सर्वप्रथम आम्ही दररोज आम्ही बघितलं आरतीचा आरतीचा जो बहुमान आहे तो आम्ही वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळ्या घटकांना देतो. पहिल्या दिवशी आम्ही माजी सैनिकांना दिला, नंतर अंध दिव्यांग लोक यांना या व्यक्तींना या ठिकाणी बोलून त्यांच्या त्यांच्या हस्ते आरती केली, त्यांना आम्ही शिधा शिधा व अन्नधान्य हे वाटप केलं. नंतर बाल अनाथ आश्रमातले जे बाल विद्यार्थी होते बालक आश्रमातले त्यांनाही बोलवलं, त्यांनी आम्ही शिधा आणि अन्नधान्य दिलं. यानंतर आम्ही परिचारिका आहेत, प परिचारिका आणि डॉक्टर जे समाजासाठी काम करत असतात त्यांच्या हस्ते आरती केली. आणि पुढे आम्ही सफाई कामगार, भजनी मंडळ अशा वेगवेगळ्या समाजातल्या घटकांच्या हस्ते या ठिकाणी आरती करतो आहे आणि त्यांना आम्ही भेटवस्तू स्वरूप देतो आहे. आणि हा जो सम देखावा आहे, साईनाथ तरुण मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की दरवर्षी समाज प्रबोधनाचा देखावा सादर करत असतात, एक सामाजिक संदेश देण्याचं. गतवर्षी देखील आम्ही कोणी घर द्याल का घर हा एक एक चांगल्या प्रकारचा देखावा आम्ही या ठिकाणी सादर केला. येणाऱ्या प्रत्येक जो प्रेक्षक होता, जो भाविक होता, या ठिकाणी बघत होता, तो भावूक व्हायचा, तो त्याच्या डोळ्यातून अश्रू यायचे. तो देखावा असा होता की आजकालच्या पिढीमध्ये जसे आपण म्हणतो I T I टीमुळं मुलं खूप हायटेक झालेत, पण हे हायटेक झाल्यानंतर आपले जे संस्कार आहेत हे देखील ते विसरलेत. आपल्या आईवडिलांना वृद्ध झाल्यानंतर त्यांना कशा पद्धतीने ते अनाथ आश्रममध्ये भरती करतात, तर त्याच्यावरती त्या अनुषंगाने आम्ही हा देखा तो देखावा सादर केला होता. आणि यंदाच्या वर्षी आम्ही ऐतिहासिक विषयावरती केला आहे. ऐतिहासिक पण यातनं समाज प्रबोधन झालं पाहिजे. आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहे की ज्यांच्यामुळे आज आपण श्वास घेतो आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हे फक्त शक्ती आणि युक्ती होती. म्हणजे शक्ती पण होती त्यांच्याकडे, युक्ती पण होती त्यांचं. आणि एवढंच नव्हतं तर त्यांचं शासन की क किती चांगलं शासन होतं हे देखील ह्यातनं आम्हाला संदेश द्यायचा लोकांना. छत्रपती शिवाजी महाराज आणि येणाऱ्या पिढींना पण माहिती व्हावेत या अनुषंगाने आम्ही हा त्यांचा देखावा सादर केलेला आहे.
अ, एकंदरीत तुम्ही मंडळाचं काम करताय, रोज तुमचे परिश्रम घेतले जातात, काय नेमके किती तुम्हाला दिवस या, या ठिकाणी परिश्रम घ्यायला लागलेत आणि काय तुमच्या भावना आहेत?
आम्ही सर्वप्रथम वर्गणी चालू केली एक महिना अगोदर. तर सगळे कार्यकर्ते होते, सगळे मंडळासाठी झटत होते. तर हळूहळू स्टेज आला. स्टेजनंतर हे जे बॅकग्राऊंड आपल्याला दिसतं आहे ते आम्ही उभा केलं. आणि नंतर जे छोटे छोटे काय कार्य असतील, आपले दागिने दागिने पॉलिश करून घेतले, परत साऊंड सिस्टीम लावली. हे सगळं आम्ही एवढं एका महिन्यामध्ये केलं.
एकंदरीत महिनाभर तुम्ही परिश्रम घेतलेला आहे, आज देखावा पाठवून पाहून तुम्हाला काय वाटतं?
हा देखावा एकदम अप्रतिम आहे. यावेळेसी पन्नास वर्ष म्हणून आम्ही एक ऐतिहासिक म्हणून देखावा केलेला आहे. आणि महाराजांचा देखावा म्हटल्यावर अंगाला आपला एकदम असा शहारा येतोच, त्यामुळं छान देखावा आहे.
कुठेतरी परिश्रम घेतल्याचं तुम्हाला आज फळ मिळतंय.
हा हो, येस.
अ, एकंदरीत आ- कलाकार जे आहेत ते कलाकार आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. या अ, देखाव्यामधून आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बुद्धीचा आणि शक्तीचा अ, जो काही अ, प्रयत्न करून या ठिकाणी जे अ, आग्र्यावरून अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुटका केली होती, त्यातले काही कलाकार आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही भूमिका करताय, काय वाटतं एकंदरीत?
अ, खूप अभिमान वाटतो आहे की अ, एका कलाकाराला काय हवं असतं, अशी भूमिका छत्रपती श्री शिवाजी महाराजांची भूमिका साकारायला खूप नशीब लागतं, भाग्य लागतं. आणि अ, मी पहिला माझा परिचय करतो देतो की अ, माझं नाव आहे रोहित पोपट भोसले. म्हणजे माझ्या नावामध्ये भोसले आणि महाराजांची भूमिका साकारायला भेटणं ह्याच्यापेक्षा मोठं दुसरं भाग्य कुठलंच नाही असं मला वाटतं.
म्हणजे नावातच बस.
आणि मी खूप भाग्यवान आहे की महाराजांची भूमिका साकारण्याचं अ, भाग्य मला लाभलं.
अनुभव सांगा तुमचा या देखाव्यात.
अनुभव खूप छान आहे. श्री साईनाथ तरुण मंडळ मो मोहननगर या ठिकाणी आम्ही अ, गेले चार दिवस झाला आम्ही देखावा सादर करतो आहे. मंडळाचे अध्यक्ष असतील सचिन भाऊ यांचाही अ, चांगला आम्हाला सर्व कलाकारांना चांगला सपोर्ट आहे. आणि जय हो एंटरटेनमेंटच्या माध्यमातून प्रकाश वाघमारे सर यांच्यामार्फत मी इकडं देखाव्यासाठी आलेलो आहे. आणि आमच्या ग्रुपचे ग्रुप लीडर असतील आपले श्रीकांत दादा, सागर दादा, सगळे सहकारी मित्र माझे किंवा सगळी संपूर्ण टीम, आता सगळ्यांचं नाव मेन्शन करू शकत नाही पण सगळी सहकारी टीम खूप सगळे छान आहेत, सगळे छान कलाकार आहेत आणि खूप सगळं छान चाललं आहे. देखावा पण खूप छान चालला आहे. आमच्या देखाव्याचा महत्त्वाचा विषय आहे डरकाळी वाघाची, आग्र्याच्या थराराची. जसं की आपल्या महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज यांचा जो इतिहास आहे, आग्र्याचा थरार जो महाराजांनी औरंगजेबाच्या दरबारात जाऊन तिथं जाऊन त्याला त्याची अवकात दाखवली होती म्हणतो आपण ह्या भाषेत बोलतो, तर तो तो सीन आम्ही इथं मांडलेला आहे. जो की स्वराज्यावर संकट पण आलं होतं मिर्झा राजे सिंगांच्या रूपात महाराष्ट्रावरती जे संकट औरंगजेबाने आपल्याला लादलं होतं, एक हिंदू राजाच हिंदू राजाच्या विरोधात उभा केला होता. तर देखाव्याचा विषय तो आहे की नंतर तह झाला, तहानंतरनं महाराजांनी एक इतिहासातलं असं पाऊल आहे महाराजांचं की जे बॅकफूट म्हणतो आपण, तर ते महाराजांच्या आयुष्यात ते त्यांचा एक एक संकटाचा काळ होता. पण महाराजांनी तिथून बाहेर पडून कसं नव्याने परत त्यांचं साम्राज्य तेवीस किल्ले गेले होते, त्यानंतर परत नव्या जोमाने नव्या ताकदीने त्यांनी सुरुवात करून आपलं स्वराज्य कसं विस्तारलं ह्या हे त्याच्यामधून आपल्याला शिकायला मिळतं. आणि आजच्या तरुण वर्गासाठी ही खूप मोठी प्रेरणा आहे. आपण महाराजांच्या एका एका छोट्या छोट्या गोष्टीतून खूप काही काही शिकू शकतो.
एक तू मावळ्यांचं तू आत्ता मावळा म्हणून तू साकारतोस, एकंदरीत काय अनुभव आहे तुझा ज्या ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करण्यात आलं होतं आणि त्यांच्या ते सुटकेचा तू एक सहकारी आहे, एक मावळा आहे, क कसा अनुभव आहे तुझा?
अ, कलाकार म्हणून खूप चांगलं वाटतं की गणेशोत्सवामध्ये आपण म्हणजे एक आपला भागच असतो की समाज प्रबोधन करायचं, प्रत्येक देखावामध्ये असतं, वेगवेगळ्या ठिकाणी देखाव करतो. मग जेव्हा मी एक साकारली म्हणजे आमच्या पण डा हे देखावाचं नाव आहे डरकाळी वाघाची आग्र्याच्या थराराची. मग जेव्हा आम्ही शिवाजी महाराजांना जेव्हा सुटका वगैरे करतो तेव्हा पण म्हणजे जे कशा कशा अडचणी ते म्हणजे आम्हाला जेव्हा इतिहास माहीत नसतो, पण या नाटकाच्या माध्यमातून आम्हाला कळतं की कसं करायचं. आम्ही एक म्हणजे तेवढं प्रॉपर तर होत नाही, पण त्याच्या माध्यमातून आम्ही जेवढं प्रयत्न तेवढं करतो, मग आम्हाला पण ते अनुभवायला मिळतं. त्या म्हणजे त्या काळात जाता तर येत नाही, पण आता आम्ही अशा माध्यमातून जगतो, ते खूप भारी वाटतं की म्हणजे ते आता म्हणजे लोक म्हणजे लोकांना फक्त आम्ही दाखवतो, आम्ही ते प्रत्यक्षात करतो, ते खूप भारी वाटतं आम्हाला. असं करायला पण खूप भारी वाटतं, लोकं पण येऊन म्हणतात चांगलं वाटतं, मग खूप भारी वाटतं असं मूवी कसा आकारतो.
काय सांगशील एकंदरीत तू छोटा शंभूराजे,
भूमिका करताना मी या या नाटकात आलो. पहिल ही पहिली वेळ आहे माझी की या नाटकात काम करतो आहे. आमच्या नाटकाचं नाव आहे डरकाळी वाघाची आग्र्याच्या थराराची.
अनुभव कसा वाटतो तुला ज्यावेळेस तू या ठिकाणी भूमिका साकारतोस? समोर जर बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहेत ते तुला बघतायत, काय अनुभव आहेत तुझे?
जेव्हा मी पुढं बघतो तेव्हा मला खूप भारी वाटतं की की मी त्या काळ त्या काळातले भूमिका सा साकारतो आहे.
राजाची भूमिका
राजाची भूमिका साकारतोय.
आणि आमच्या देखाव्याचं वैशिष्ट्य की आमच्याकडे दोन दोन शंभू महाराज काम करतायत.
बरोबर.
आमचे रेग्युलर चार पाच शो सहा शो होत असतात, तर तीन शो हे शंभू महाराज करतात, तीन शो हे शंभू महाराज करतात. दोघंही खूप छान कलाकार आहेत.
तुझा काय अनुभव, कसं वाटतंय? इकडे बघ, कसा अनुभव आहे तुझा?
पहिले मी एक साधा कलाकार म्हणून आपल्या मंदिरात शंख वाजवतो, हे करतो, ते करतो. पण एक दिवस काय झालं, हे हा माझा दादा तो असा शूटिंग करायला आलेला हा आमच्या मंदिरात. काय झालं,
इथे ये. हां
त्याने मला शंख वाजवताना पा पाहितलं, मग बोललं की आपण ह्याला शंभू महाराज म्हणू छोटे.
हां
म्हणून मी नाटकात आलो, नाही तर मला क करायला चान्सच नव्हता मिळाला.
प्रॅक्टिस कशी करतोस मग?
प्रॅक्टिस भारी होतीये, पण जेव्हा मी इथं आलो ना, मला असं वाटलं की हे हे जे लोक आहेत ना, सगळे मित्रमंडळ, हे खूप चांगले आहेत एकतर.
सहकार्य करतोय.
हां.
निश्चितच आपण बघतोय की कशा प्रकारे या ठिकाणी हा देखावा जो आहे तो नागरिकांच्या समोर सादर केला जातोय आणि यातूनच आपण बघू शकतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य उभा केलं ते, ते नागरिकांस समोरच नव्हे तर येणारी जी नवीन पिढी आहे या नवीन पिढीलासुद्धा ती माहिती व्हावं, ह्या हाच उद्दिष्ट जो आहे तो श्री साईनाथ तरुण मंडळ यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र एटीनसाठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.